मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. भारत जागतिक व्यापार संघटनेचा सभासद कोणत्या वर्षी झाला? ए एकोणीसशे पंचावन्न, बी एकोणीसशे पंचेचाळीस, सी एकोणीसशे पंच्याहत्तर, डी एकोणीसशे पंच्याण्णव. उत्तर आहे डी एकोणीसशे पंच्याण्णव. पुढचा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? A Washington, B Geneva, C New York, D Paris. उत्तर आहे बी जिनिव्हा. पुढचा प्रश्न, साक्षी मलिक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ए टेनिस, पर्याय बी कुस्ती, पर्याय सी हॉकी आणि पर्याय डी नेमबाजी. उत्तर आहे बी कुस्ती. पुढचा प्रश्न, विनेश फोगट कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ए टेनिस, पर्याय बी हॉकी, पर्याय सी कुस्ती, पर्याय डी नेमबाजी. उत्तर आहे सी कुस्ती खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, भाकड कथा म्हणजे काय? पर्याय ए निरर्थक गोष्टी, बी लांब लचक भाषण, सी कंटाळवाणी बडबड, डी गप्पा गोष्टी. उत्तर आहे ए निरर्थक गोष्टी म्हणजे भाकड कथा. तुमच्यासाठी कोडे, असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? विचार करा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची ज्ञान वाढवण्यासाठी उपयुक्त असलेले व्हिडिओ चॅनलवरती आहेत. सबस्क्राईब करा, पाहत राहा. धन्यवाद.